सर्व नागरिकांना मी विनंती करतो की बाळासाहेबांची निशाणी ही गोरगरिबांची, स्वाभिमानाची आणि महायुतीच्या ऐक्याची निशाणी आहे. अशी ही महायुती महाराष्ट्राला निश्चितपणे एका नव्या उंचीवर नेऊन ठेवेल. सर्वांनी महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांना मतदान करा असं नम्र आवाहन करतो, असं आवाहन दीपक केसरकर यांनी नागरिकांना केलं आहे.
हे दोन्ही खासदार यांच्यासुद्धा सीट या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून येईल असं विश्वास व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्वांना विनंती करतो की त्यांनी बाळासाहेबांची जी निशाणी आहे धनुष्यबाण, ही खऱ्या अर्थाने गोरगरिबांची निशाणी आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निशाणी आहे आणि महायुतीच्या ऐक्याची सुद्धा निशाणी आहे. आणि त्याच्यामुळे ही जी ऐक्य आहे याच्यामध्ये आदरणीय राजसाहेब सहभागी झालेले आहेत. या युतीमध्ये अजितदादा सामील झाल्यानंतर त्याची महायुती झालेली आहे. जोगेंद्रजी कवाडे साहेब याच्यामध्ये सामील आहेत. आदरणीय आठवले साहेब हे आमच्या युतीचे प्रमुख आहेत, ते सुद्धा केंद्रीय मंत्री आहेत. अशी महायुती महाराष्ट्राला निश्चितपणे एका वेगळ्या उंचीवर नेऊन देईल याची मला खात्री आहे. आणि म्हणून सर्वांनी या ठिकाणी राहुल शेवाळेजींना मतदान करावं असे मी नम्र आवाहन करतो.